नमस्कार मित्रांनो, आजच्या भागामध्ये तुम्हाला असं बघायला भेटणार आहे की आता इकडे चारोहास आणि अधिपती हे जोरदार भांडत असतात. पण ते कशावरनं? अधिपती आईसाहेबांची बाजू घेत असतो आणि चारोहास ही सुनबाईची बाजू घेत असतात. आता चारोहास अधिपतीला फार समजावून सांगतात, अरे तू तुझ्या आईच्या म्हणजेच भुवनेश्वरीच्या ताटाखालचा मांजर होऊ नकोस. अरे सून एवढी चांगली आहे, अरे ती तुझ्यावर जेव्हा प्रेम करत नव्हती ना तेव्हा तिने भुवनेश्वरीने काही काटकारस्थान रचले नाही. पण जेव्हा सूनबाई तुझ्यावर प्रेम करायला लागली तेव्हा भुवनेश्वरी काटकारस्थान रचायला लागली. अरे हे तर तुझ्या डोक्यात येऊ दे. तेव्हा सगळं व्यवस्थित चालू होतं. पण आता जेव्हा अक्षरा तुझी बाजू घ्यायला लागली, तुझ्यावर प्रेम करायला लागली, तेव्हापासूनच तुमच्या दोघांमध्ये एवढा दुरावा का? अरे थोडं तरी समजून घे. इकडे आता दुर्गी हे बघत असते, या दोघांचे जोरदार भांडण बघत असते. तिच्या डोक्यात आणखीन एक प्लॅन येतो, चला आता जर इथे ती म्हातारी आली तर या दोघांचे भांडण मिटवेन. तर आता चला बघू तरी ती कुठे आणि काय करते ती. त्यावर आता दुर्गी तिच्या रूममध्ये जाते. तेव्हा आजी ही माळ जपत असते. ती हळूच दरवाजा लावते आणि तेवढ्यातच आजी डोळे उघडते. आजी म्हणत असते, काय गं इथे काय आलीस? काय नाही अगं तुलाच भेटायला आले. हो मला भेटायला? नाही गं, तुझं वेगळंच काहीतरी काम असेल. काय कांड करायचं आहे तुला आता तरी सांग. दुर्गीच्या मनामध्ये मात्र वेगळाच प्लॅन चालू असतो, कारण तिच्या डोक्यात एवढंच असतं, हिचा जप चालू असावा आणि तिकडे अधिपतीने चारोहासला मारून टाकावं, म्हणजेच दोघा बापलेकांमध्ये जोरदार भांडण लागावं, एवढंच त्या तिच्या दुर्गीच्या डोक्यामध्ये असतं. पण आता जेव्हा आजी डोळे उघडते, आजी म्हणू लागते, अगं दुर्गे काय काम आहे तुझं? तर आता तुला पैसे हवेत ना, मला माहिती आहे तू त्यासाठीच इथे आली असेल, पण आता मी देणार नाही, माझ्याकडे पैसे नाही, मला माहीत आहे. मी तुला पैसे दिले, तू पैसे घेते आणि बाहेर जाऊन काही चायनीज भेळ काही खात बसते, मी पैसे देणार नाही. त्यावर आता दुर्गी लगेच म्हणते, अगं आत्या नकोय मला तुझे पैसे, ऐक. तर आता आपल्या मनातल्या मनातच ती दुर्गी बोलू लागते, तुझ्या पैशांची मला काहीच गरज नाही, एकदाच मोठे सरकार गेले की सगळे पैसे मलाच भेटणार आहे. तर आता आजी लगेच म्हणते, अगं काय विचार करते, कसला विचार करते? अगं काय नाही, मी तुलाच भेटायला आले होते, आता एकटी घरामध्ये बसून बोर झालं, मग मला वाटलं की चला तुझ्याबरोबर थोड्याशा गप्पा माराव्यात. आजी म्हणू लागते, मला माहीत आहे तुझं काय काम आहे, तुला असं वाटत असेल मी आता सुनबाईला फोन लावत असेल म्हणूनच तू हे बघायला आले असेल, आहे की नाही? अगं मी आता भुईला शब्द दिलाय, मग कशाला गं मी फोन करेन, चल हो बाजूला जाऊ दे मला. तर आता आजी दरवाजापर्यंत जाते, पण दुर्गी मात्र आता तिथे जाते आणि फरफटत तिला रूममध्ये खेचून घेते. तर आता आजी लगेच म्हणते, काय चाललंय दुर्गे तुझं, मला जाऊ दे बाहेर. आणि तुला माहीत आहे ना या घरामध्ये दरवाजा लावत नाही, मग तू दरवाजा का लावला? अगं मला माहीत आहे तू काही ना काही करतच असणार. पण आता दुर्गी म्हणते, अगं माझं तुझ्याकडे एक काम आहे. हां मला माहीत होतं तू कामाशिवाय इथे येणारच नाही, काय काम आहे बोल. तर आता दुर्गी लगेच म्हणते, अगं मला ही पोथी हवी, या पोथीचंच काम आहे. तर आता पोथी आणि तुला कशाला गं? तर आता अगं त्यामध्ये आयुर्वेदिक औषधांचं हे आहे ना, तर त्यासाठीच मला पाहिजे होती. अगं ते मला वजन कमी करायचं आहे ना, त्यासाठी तू मला हे वाचून दाखव बरं. चल मग मी वजन कमी करेन. अगं मला जर वाचता येत असलं तर मग मी सुनबाईची शिकवणी घेतली नसती का? चल हो बाजूला. तर आता तिला ढकलते आणि आजी बाहेर जाते. तर आता दुर्गी म्हणू लागते, अधिपती मारा त्या मोठ्या सरकारांना, मारा म्हणजे काम होईल पटकन. तर आता आता मला माहीतच आहे, आता ही आती बाहेर गेली आहे म्हटल्यावर त्या दोघांचे भांडणं मिटणार. इकडे आता भुवनेश्वरी अक्षराला सांगत असते, अगं तुला माहीत आहे का तुझ्या आधी अधिपतीला किती मोठमोठ्या घरांमधले स्थळं आले होते, पण आता काय करणार, अधिपती तुझ्या प्रेमात पागल झाला होता ना, तर आता तुझ्याशीच लग्न करायची वेळ आली. तुला माहीत आहे अगं खरंच खूप मोठे मोठे स्थळं आली होती. म्हणजेच आता भुवनेश्वरी ही अक्षराच्या आईबाबांना खाली पाहण्याचा प्रयत्न म्हणजेच त्यांची लायकी दाखवत होती. हे अक्षराला कळून चुकतं, पण अक्षरा लगेच तिला म्हणते, हे बघा तुम्ही माझ्या इथे का आलाय मला एवढंच सांगा, आणि मला माहीत आहे तुमचं कारण काय असणार आहे, तुमचं काय काटकारस्थान असणार आहे, पण मी नक्कीच सांगते, मी तुमचं हे सगळं अधिपती समोर आणल्याशिवाय राहणार नाही. आणि हो मला माहीत आहे तुम्ही आता अधिपतीला नसेल इथं पाठवलं, तुम्ही स्वतः का आलात ते. तर आता भुवनेश्वरी हसू लागते. भुवनेश्वरी म्हणते, मी वेडी आहे का अधिपतीला इथं पाठवायला आणि तुम्हाला घरला न्यायला? तर आता अक्षरा म्हणते, वा मी पण घरी आल्याशिवाय राहणार नाही, ते घर माझं आहे. तर मित्रांनो अक्षरा आता घरी येणार का? तर मित्रांनो पुढील भागामध्ये नक्की बघू.